नमस्कार, नमस्कार, नमस्कार. नवे पुस्तक नवा उपक्रम या अंतर्गत संघर्षगाथा बहुजन विद्यार्थिनींचा जीवन प्रवास यामधील आतापर्यंत आपण 12 विद्यार्थिनींचा जीवन प्रवास ऐकला आहे. आज आपण 13व्या विद्यार्थिनीचा जीवन प्रवास ऐकणार आहोत आणि तो जीवन प्रवास उलगडणार आहे आपलीच मैत्रीण खुशी. तर चला तर मित्रांनो, आपण पाहूया की त्या विद्यार्थीने ह्या पुस्तकामध्ये काय विशेष कोरलं आहे.
नमस्कार, माझे नाव खुशी. संघर्षगाथा बहुजन विद्यार्थिनींचा जीवनप्रवास यामधील मला 13वा जीवनप्रवास वाचण्यास मिळाला. त्या जीवनप्रवासाचं नाव आहे मुक्ता ते माया स्त्री संघर्षाची वाटचाल, माया चव्हाण. ह्या ताईंची परिस्थिती अगदी गरिबी होती. त्या परिस्थितीला मात करून ती ताई पुढे कशी शिकली हे या पाठामध्ये दिलं आहे. आणि त्या ताईचा जन्म तावरजा नदीच्या काठावर बसलेला हसाळा या छोट्याशा गावात 1998 साली त्या ताईचा जन्म झाला. त्या ताईचं घर अगदी छोटं, ते पण पत्र्याचं घर होतं. त्यांच्या घरामध्ये आजी, आजोबा, आई, वडील, काका, काकू आणि तिच्याहून तिची मोठी बहीण आणि तिचा छोटा भाऊ इतके त्या परिवारामध्ये राहायचे आणि त्यांचा परिवार अगदी आनंदित राहायचा. एके दिवशी त्या ताईची BMची जेव्हा परीक्षा असते तेव्हा त्या परीक्षेमध्ये त्या ताईला 79% मार्क पडते. तेव्हा त्यांच्या घरातील आई वडील त्या आई वडील खूप फार आनंदित होतात आणि त्या शाळेतील जे प्राध्यापक असतात त्या प्राध्यापकांनी त्या ताईला पैशाबाबत फार मदत केली. आणि या पाठामध्ये मला एक आनंददायी गोष्ट तर फार आवडली, ती म्हणजे की त्या ताईचे आई वडील तिच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहिले. तसे आपल्या प्रत्येकाचे आई वडील खंबीरपणे आपल्या पाठीशी उभे राहायला पाहिजे. आणि त्या ताईचा आवडता छंद म्हणजे तिला गणित गिरवायला आणि गणित सोडायला फार आवडायचं. आणि त्या ताई ती ताई त्यांचं घर त्या ताई त्यांचं घर खूप लांब होतं. त्या कधी रस्त्यामध्ये स्मशानभूमी दिसायची तर कधी काट्याकुपट्याचा रस्ता. अशा काट्याकुपट्याचा रस्तासुद्धा तिने एका दिवस बी शाळा बुडवली नाही. हा पाठ मला फार आवडला आणि या पाठातील मला एक एक ना एक एक शब्द कळाले. आणि या ताईने लहानपणी किती संघर्ष केला हे यामध्ये दिला आहे. आणि त्या ताईंमध्ये कधी तिला दप्तर भेटायचं नाही तर कधी पेन, कधी वही, अशी त्या ताईचीच परिस्थिती होती. आणि त्या ताईला ती ताई कधी कधी दप्तर नसायचं तर ती ताई पिशवीमध्ये तिची वही पेन न्यायची. आणि जेव्हा ती ताई चालत जायची रस्त्यावर तेव्हा तिची पहिली शाळा ती चौथी ते पहिलीपर्यंत तिच्या गावातच शिकली आणि तिचे पाचवी ते दहावीपर्यंत शिक्षण पेठाच्या सरस्वती या ठिकाणी झालं. आणि ती त्या त्या ताईमध्ये खूप जिद्द होती. आणि हा पाठ मला फार आवडला आणि या पाठामध्ये मला फार शिकायला भेटलं की आपल्या स्त्रियामध्ये किती जिद्द असती, हे या पाठामध्ये सुद्धा दिलं आहे. हा पाठ मला फार आवडला आणि हा पुस्तक हरिती प्रकाशनाने केला आहे. धन्यवाद.